मित्रांनो, गरिबी खरंच खूप वाईट असते. एकतर व्यक्तीने पूर्णपणे गरीब असावे, अन्यथा श्रीमंत, परंतु मध्यमवर्गीय नको. कारण मध्यमवर्गीय व्यक्तीच्या कुटुंबातील सर्वांचेच जीवन स्वप्नांच्या आणि उद्याच्या आशेवर जात असते. मध्यम असो या गरीब, स्वप्न बघण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाही, कारण त्याच्याकडे तसा पर्यायच नसतो. मध्यमवर्गीय माणसाचं अर्ध आयुष्य ओढाताण करण्यामध्येच निघून जातं. जीवन संघर्ष, ओढाताण आणि जॉब बदलण्यामध्येच निघून जात असतं. ज्या वेळेस आपल्या मुलांचा वाढदिवस येतो तेव्हा त्याला मोठा प्रश्न पडतो की मुलाला काय गिफ्ट द्यावे. पैशाने लाचार असलेला बाप आपल्या मुलांना खोटे स्वप्न दाखविण्याव्यतिरिक्त काहीच करू शकत नाही. त्याला हवा असलेला ड्रेस, त्याला गिफ्ट आपण देऊ शकत नाही. आर्थिक विवंचनेमध्ये अडकलेला बाप मनात विचार आणि डोळ्यात पाणी असताना बिचारा पूर्ण आयुष्य गरिबीची झळ खाऊन जीवन जगत असतो आणि आपल्या परिवारासाठी कायम झटत असतो. केवळ आपल्या परिवारासाठी उद्याच्या आशेवर जीवन जगत असतो. म्हणून असं वाटतं की माणसाने एकतर खूप गरीब असावं अन्यथा श्रीमंत, परंतु माणसानं मध्यमवर्गीय असू नये. कारण मध्यमवर्गीय माणसाचं जीवन हे कुणालाच कळत नाही, कारण त्याच्या गरजा खूप असतात, त्या गरजा पूर्ण होत नाही. आम्ही गरीब आहे म्हणून त्या ते कुणाला सांगू शकत नाही आणि श्रीमंतीचं सोंग आणू शकत नाही. त्यामुळे माणसानं मग मध्यमवर्गीय कधी असू नये. धन्यवाद मित्रांनो. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपलं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा जीवन एक रंगमंच.